नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर आजचा आपला टॉपिक आहे असणार आहे की सोशल मीडिया. तर ह्या सोशल मीडियाची गरज खरोखर काळाची गरज झालेली आहे का? जसे आपले अन्न वस्त्र निवारा ही आपली काळाची गरज आहे, तसा सोशल मीडियाचा पाठ हा ही आपल्या बिझनेसच्या काळाची गरज झालेली आहे. आणि त्या काळाच्या गरजेला आपण कुठेतरी आपल्याशी कवटाळलं पाहिजे आणि आपल्या आपल्याशी त्याला आपलंसं करून घेतलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला कुठेतरी त्याचा भविष्यामध्ये नक्की फायदा होणार आहे. आणि आजकाल म्हटलं ना तर कुठलाही व्यवसाय करायचं म्हटलं तर digital च्या माध्यमातूनच तो केला पाहिजे. अगदी घर बसल्या तुम्ही ऑफिस टाकून तुम्ही हे मार्केटिंग करू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपलं कुठंतरी एक नवीन विश्व निर्माण करणार आहे आणि याच्यातून खूप सारं काही आपल्याला प्रॉफिट मिळतं. या ऑनलाईनच्या दुनियेमधूनच आपण आपलं जग निर्माण करायचं आहे. तर खरोखर हे Instagram, फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअप हे मार्केटिंग करण्यासारखंच आहे आणि त्याच्याद्वारे तुम्ही मार्केटिंग करून हे आपला बिझनेस हा वाढवलाच पाहिजे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हे digital मार्केटिंग असं आहे की जर तुम्हाला फेसबुकवरती मार्केटिंग करायचं असेल तर आपलं पेज असतं, त्या पेजद्वारे आपण आपली जी पोस्ट आहे ती पोस्ट आपण स्पॉन्सर करायची, त्याच्यासाठी आपण पर डेला पेमेंट भरायचं असतं. जे तुम्हाला थोडक्यात सांगायचं बूस्ट, तर बूस्ट हे कधीच करायचं नाही. बूस्ट करणं हे म्हणजे अगदी पाण्यासारखा पैसा जाणं. म्हणजे बघा, तुम्ही जर आता इंस्टाग्राम फेसबुकला बूस्ट करण्यासाठी जर पेमेंट भरत असाल तर त्याच्यामध्ये खूप सारं आपलंच नुकसान होतं. नंबर कमी येतात, लीड्स जे असतात ते आपल्याकडे कमी येतात, पण जे आपलं पेमेंट आहे ना ते जास्त जातं. आणि त्याच पद्धतीने जर प्रमोट नावाचं एक ऑप्शन असतं, जे ॲडव्हर्टाईज नावाचं ऑप्शन असतं, त्याच्यावरून जर तुम्ही मार्केटिंग केलं तर खरोखर आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, आपण बूस्ट नावाचं ऑप्शन कधीच नाही निवडायचं. आपण जेव्हाही आपण जाणार तेव्हा प्रमोट किंवा मग ॲडव्हर्टाईज असं नाव असतं ना, तर तिकडेच जाऊन आपण स्वतःचा बिझनेस स्वतः प्रमोट करायचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं. पण तसं जर म्हटलं ना तर यूट्यूबला सांगतात पहा, खूप सारे जण सांगत असतात की नाही ते असं करा, बूस्ट करा, तसं करा. तर तसं आपल्याला बिलकुल काही करायचं नाही.
त्याच्यामध्ये खूप साऱ्या सेटिंग असतात, वय असतं, जेंडर असतं, तुम्हाला मेलला ॲडव्हर्टाईज दाखवायची, फिमेलला दाखवायची किंवा त्यांचं वय कोणतं करायचं आहे. आता अठरा वर्षाचं आपल्याला वय त्याचं सेटिंगमध्ये लावायचं आहे की छप्पन वर्षाचं लावायचं आहे की पासष्ट वर्षाचं लावायचं आहे की वीस वर्षाचं लावायचं, ते आपल्यावरती डिपेंड आहे की आपण आपला ऑडियन्स कोण निवडायचा, किती वर्षाचा लोक आपल्याला निवडायची आणि ते किती वर्षाची लोक आपला ऑडियन्स असेल. तर हे आपल्याला सगळं त्याच्यामधून आलं पाहिजे आणि जमलं पाहिजे आणि ते जमवताच आलं पाहिजे. ते काय आपल्या अगोदर पैदा झालेलं नाही, तर त्याला आपणच जमवणार आहोत आणि ते जमणार. कारण कसं असतं की कुठली गोष्ट करायची म्हटलं की निश्चय हा केला पाहिजे. निश्चय केल्याच्या नंतर आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने ती गोष्ट मिळवता येते. पण जर आपला निश्चयच नसेल आणि निश्चय नाही केला तर मग आपल्याला ते कुठंतरी त्याच्याशी आपल्याला मुकावं लागणार आहे आणि कुठेतरी मागे राहावं लागणार आहे. मग आपण जर घरातून गृहिणी करत असाल तर तुम्ही विचार करत असाल की यार कसं करायचं की ही मार्केटिंग अवघड असेल का, तर बिलकुल नाही. मी तर सांगेल अतिशय म्हणजे पाचवी सहावी शिकलेल्या ज्या महिला आहेत ना त्यासुद्धा करू शकतात. किंवा तुम्ही जॉब करता करता जे काही आपले बंधू आहेत त्यांनाही जर हे करायचं असेल तर तेही चांगल्या पद्धतीने digital मार्केटिंग करून आपला व्यवसाय वाढवू शकतात. तर त्याच्यामधून ग्राफिक आपल्याला कसं पाहिजे, तर एकदम ॲट्रॅक्टिव्ह ग्राफिक पाहिजे. जसं ॲट्रॅक्टिव्ह ग्राफिक असतं तसं आपण त्याला कसं चांगलं लुक आपल्याला देता येईल, चांगली चांगले नावं त्याच्यावरती टाकता येईल, कंटेंट कसं मेन्शन करायचं आणि ते कंटेंट कसं आपलं पाहिजे, कसं लोकांपर्यंत जाईल आणि ते कसं लोकांना ते इम्प्रेस करेल की आपल्याकडे यायचं. आपला जेव्हा आपलं ग्राफिक चांगलं असतं ना त्याच वेळेस ती लोकं वाचून येतात. आणि पहा, मला स खूप जण असे प्रश्न विचारत असतात की व्हिडिओ व्हिडिओद्वारे जर मार्केटिंग केलं तर मग कसं होईल. तर मी माझा एक्सपिरियन्स चार वर्षाचा digital चा सांगते तुम्हाला की पहा, जर आपण पोस्टर आता जेव्हा आपण पो पोस्टर एखादा बनवून जर आपण इंस्टाग्राम फेसबुकला लावला असेल, ठीक आहे, आणि व्हिडिओ पण आपण लावलेला आहे, तर ज्यावेळेस आपण स्वतःचंच उदाहरण घ्या, ज्यावेळेस आपल्याला फेसबुकला एक पोस्ट येते ती पोस्ट आपण वाचतो, पण त्याऐवजी त्याच्यानंतर जर आपल्याला एक वरती आता ते आपण स्क्रॉल केलं आणि त्याच्यावरती आपल्याला एक व्हिडिओ आला तर त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपण पाहणार आहोत का आतमध्ये जाऊन? बघा, ज्यांच्याकडे वेळ आहे ते पाहतील, पण ज्यांच्याकडे वेळ नाही ते नाही पाहणार. मग आता पोस्टरद्वारे मार्केटिंग करायचं म्हटलं तर ज्याला वेळ आहे तोही आपला पोस्टर पाहतो, ज्याला वेळ नाही तोही आपला थोडक्यात का होईना पण पोस्टर पाहतो आणि त्या पोस्टरकडे इम्प्रेस होतो. मग मग मला सांगा, की आपल्याला ॲडव्हर्टाईज कोणती परवडेल, जी पोस्टरवाली परवडेल का व्हिडिओवाली परवडेल. मी तर मला तर मी जेव्हा जेव्हा ॲडव्हर्टाईज करते ना तर मी फक्त पोस्टरवालीच करते, मी व्हिडिओवाली ॲडव्हर्टाईज करतच नाही. कारण त्याच्यामधून जेवढा आपल्याला पोस्टरवाल्यामधून जेवढा फायदा होतो तेवढा फायदा व्हिडिओवाल्याकडून होत नाही. मग आपल्याला जर आपला स्वतःचा फायदाच करून घ्यायचा असेल तर मग आपल्याला बाकीचा तो व्हिडिओ असो तो पोस्टर असो त्याच्याशी काय देणं घेणं आपल्याला. आपल्याला फक्त आपलं मार्केटिंग वाढवायचं आहे, आपला बिझनेस वाढवायचा आहे, आपला पाठ वाढवायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. मग ते त्याच्यासाठी आप आणि त्याच्या माध्यमातूनच आपण पुढे गेलो पाहिजे. तर मित्रांनो पहा, अशा पद्धतीने जर तुम्हाला online digital marketing, video editing, poster designing, reel editing, जे काही सोशल मीडियाचा जो प्लॅटफॉर्म आहे तो जर तुम्हाला कवर करायचा असेल, त्याच्यावरती जर तुम्हाला मार्केटिंग करायचं असेल तर तुम्ही नक्की खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनवरती तुम्ही नंबरवरती मला कॉल करा आणि digital नक्की तुम्ही माहिती घ्या. तर मित्रांनो चला, तुम्हाला जर आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.